सर्वात मोठी बातमी आली आहे, आपल्या लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे. कारण आता 7व्या हप्त्याची 2100 रुपये आणि 8व्या हप्त्याचे 2100 रुपये असे टोटल 4200 रुपये तुम्हाला लवकरच मिळणार असल्याची मोठी घोषणा आता मुख्यमंत्र्यांनी केली आहे, ज्यामुळे महिलांना आता प्रचंड खुशखबरी मिळाली आहे. महिलांना आता 7वा आणि 8वा हप्ता एकत्र देणार असल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. सर्व लाडक्या बहिणींना 2 महिन्याचे एकत्र पैसे दिले जाणार आहेत. ते म्हणजे जानेवारीचा 7वा हप्ता आणि फेब्रुवारीचा 8वा हप्ता असे टोटल 2100 + 2100 असे टोटल 4200 रुपये तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यावर मिळणार असल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. तरी आता नवीन अर्ज सुटणारच आहे. तुम्हाला मोफत घर सुद्धा दिले असल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलीच आहे. परंतु 2025 मध्ये काही बदल करण्यात आले आहेत. कारण लाडक्या बहिणींना पैसे मिळण्यासाठी ही 4 कामे करायचीच आहे, ती केली तरच तुम्हाला, अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना दिली आहे. लाडक्या बहिणींकडून आता 7 नवीन कागदपत्रे मागवली आहेत, ती दिली तरच इथून पुढचे पैसे तुम्हाला मिळणार असल्याचे सांगितले आहे. मग ती नवीन कागदपत्रे कोणती असणार आहेत ते बघा. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला आता 2 महिन्याचे 4200 रुपये तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. तसेच तुम्हाला घर सुद्धा मोफत मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला 7 नवीन कागदपत्रे पण द्यायचे आहेत असे सांगितले गेले आहे. त्यामुळे लक्ष देऊन हा व्हिडिओ बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. नवीन वर्ष सुरू झाले आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेतील गैरप्रकार टाळण्यासाठी हा मोठा निर्णय घेतला आहे. आता तुम्हाला 4200 रुपये दिले जाणार आहेत, परंतु तुमच्याकडून ही नवीन 7 कागदपत्रे आता मागवली आहेत. ज्या लाडक्या बहिणींसाठी ही कागदपत्रे देतील त्यांनाच इथून पुढे पैसे मिळणार असे मुख्यमंत्र्यांनी एका बैठकीत सांगितले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी आता ही 7 कागदपत्रे द्यावीच लागणार आहेत. मग ही नवीन कागदपत्रे कोणती आहेत ते काळजीपूर्वक पहा. तुम्हाला ही 7 कागदपत्रे देखील बंधनकारक असणार आहेत, तरच तुम्हाला नवीन वर्षामध्ये जे नवीन गोष्टी आल्या आहेत त्या मिळतील. मागच्या वेळी 2024 मध्ये जे घडलं होतं ते बघा. एका माणसाने 30 अर्ज भरून लाडक्या बहिणींचे पैसे घेतले होते. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी नवीन 7 कागदपत्रे मागवली आहेत आणि ती देणे तुमच्यासाठी बंधनकारक केली आहेत. कालच झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. ते म्हणाले, आपल्या आपल्याला सगळ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना सगळ्या बहिणींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सुद्धा त्यांनी दिल्या होत्या. त्याचबरोबर 2 कोटी 34 लक्ष महिलांना एकदम 2 महिन्याचे पैसे देणार आहोतच, म्हणजे आता एकदम 4200 रुपये मिळणार असल्याचे महिलांच्या बँकेत टाकणारच आहोत, ते पण लवकरच. परंतु मुख्यमंत्री म्हणाले, लाडकी बहीण योजनेचे एकदम एकाने 30 अर्ज भरून घेतले होते, तर हा गैरसमज टाळण्यासाठी आम्ही नवीन 7 कागदपत्रे देणे बंधनकारक केले आहे. त्यामुळे तुम्हाला जर 4200 रुपयाचा लाभ पाहिजे असेल तर तुम्हाला 7 कागदपत्रे द्यावीच लागणार आहेत. तुम्हाला मोफत घर देण्यासाठी जी काय कागदपत्रे असतील त्याची अंमलबजावणी होणे गरजेचेच आहे. ते पण पाहिजे असेल तर लक्षपूर्वक बघा. लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत तुम्हाला टोटल 9000 रुपये आले असतील, म्हणजे दिवाळीला 7500 आणि आता 1500 रुपये असे तुम्हाला 9000 रुपये आलेच असतील. परंतु आता जानेवारीच्या 7व्या हप्त्याची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मोठी दिलासादायक बातमी दिली आहे. आता लवकरच डायरेक्ट डबल गिफ्ट मिळणारच आहेत. लाडक्या बहिणींना तुम्हाला लॉटरीच मिळणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, ही 7 कागदपत्रे दिल्याशिवाय तुम्हाला नवीन वर्षाचा एकही हप्ता मिळणार नाही. बघा, मुख्यमंत्र्यांनी एका बैठकीत सांगितले आहे, कागदपत्रांची नावे सांगितली आहेत, ती कागदपत्रे कोणती आहेत ते लक्ष देऊन बघा. लाडक्या बहिणींसाठी 2025 चे सर्वात मोठे गिफ्ट पण आले आहे, त्याचेच अर्ज पण सुरू झाले आहेत. त्याचा लाभ फक्त लाडक्या बहिणींनाच मिळणार आहे. जर तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचे पैसे घेतले असाल तरच तुम्हाला मोफत घराचा लाभ मिळणार आहे, अशी मोठी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. मग यासाठी कोणत्या बहिणी पात्र ठरणार आहेत हे आपण पाहणारच आहोत. त्यासाठी कोणत्या अटी असल्या आहेत तेही पाहणारच आहोत. तुम्हाला नवीन वर्षाचा हप्ता पाहिजे असेल तर नवीन 7 कागदपत्रे तुम्हाला द्यावीच लागणार आहेत. लाडक्या बहिणींनो, हा सगळ्यात अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता नवीन वर्षामध्ये काही बदल सुद्धा करण्यात आले आहेत. नवीन वर्षात हा व्हिडिओ मोठा बदल करण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. गैरप्रकार टाळण्यासाठी हा मोठा बदल करण्यात आल्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. लाडक्या बहिणींसाठी नवीन वर्षाचे गिफ्ट पण आहे, ती म्हणजे सरसकट लाडक्या बहिणींना एक मोफत घर मिळणार आहे. त्याचे अर्ज आजपासून सुरू झाले आहेत. तुम्ही जर अर्ज भरला नसेल तर लवकरच अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. याची अंतिम तारीख देखील जाहीर करण्यात आली आहे. अंतिम तारीख ही जाहीर करण्यात आली आहे. 10 दिवस बाकी राहिले आहे. तुम्हाला जर 4200 रुपये पाहिजे असतील तर ही 7 कागदपत्रे नक्की द्या आणि मोफत घर पाहिजे असेल तर याची कागदपत्रे व अटी कोणती आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तरी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.